नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Brain Boom Marathi या यूट्यूब चॅनलवरती. घेऊन आपण सायन्स सेट 3, जे की अतिशय महत्त्वाचं आहे RRB Group D सर्व स्पर्धा परीक्षेसाठी, तलाठी जसे पोलीस भरती यांचे जे संभाव्य प्रश्न आहेत, अतिसंभाव्य प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला वेळ न घालता सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सायन्स हा सेट क्रमांक 3 आहे. मागच्या सेटमध्ये ज्या ठिकाणी वरती कार्डमध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्रतिजैविक आहे? अँटीबायोटिक असं म्हणतो त्याला आपण, प्रतिजैविकाला. खालीलपैकी कोणते हे अँटीबायोटिक आहे असा प्रश्न दिलेला आहे. कोणते अँटीबायोटिक आहे हा प्रश्न आहे. ऑप्शन नंबर 1 मद्यार्क, 2 स्ट्रेप्टोमायसिन, 3 ॲस्पिरिन, 4 किण्वपेशी. तर याच्यात प्रतिजैविक आहे स्ट्रेप्टोमायसिन. ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. प्रतिजैविक आहे, अँटीबायोटिक असं आपण म्हणतो त्याला असतो. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, सर्वांनी ऐकलेला आहे, रेबीज रोग कोणत्या कारणाने होतो? रेबीज रोग कोणत्या कारणाने होतो? खाली कारण दिलेले आहेत. ऑप्शन नंबर 1 दूषित पाणी, ऑप्शन नंबर 2 दूषित अन्न, ऑप्शन नंबर 3 प्राण्यांनी चावा घेतल्यास आणि ऑप्शन नंबर 4 डासांच्या चावण्यामुळे. तर या ठिकाणी रेबीज रोग प्राण्यांच्या चावण्याने होतो हे महत्त्वाचं आहे. ऑप्शन नंबर 3 हे त्याचं उत्तर आहे, प्राण्यांनी चावा घेतल्यास. याच्यामध्ये कुत्रा, माकड, ससा असेल, हे जे प्राणी आहेत यांच्या चावण्याने रेबीज रोग आपल्याला होतो. दूषित पाण्याने होणारे रोग वेगळे आहेत, दूषित अन्नामुळे होणारे दोष वेगळे, डासांच्या चावण्यामुळे होणारे रोग वेगळे आहेत, पण प्राण्यांनी चावा घेतल्यास की रेबीज रोग आपल्याला होतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, गोबर गॅस संयंत्रातून कोणता गॅस मिळतो? जे गोबर गॅस आहे, गोबर गॅस संयंत्र जे वापरतो आपण त्याला आपण बायोगॅस असं म्हणतो, त्याच्यातून कोणता गॅस मिळतो? 1 इथेन, 2 मार्श गॅस, 3 ब्युटेन आणि 4 हायड्रोजन. तर आपल्याला गोबर संयंत्रातून मार्श गॅस मिळतो. मार्श गॅसला आपण मिथेन असं म्हणतो. मिथेन आपल्याला त्यातून काय होतो, मिळत असतो. त्याला CH4 हे त्याचं काय आहे, रेणुसूत्र आहे. हे गॅस आपल्याला काय होतो, बायोगॅस संयंत्रातून काय मिळत असतो. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4, कोणत्या वायूचा उपयोग विजेच्या बल्बमध्ये केला जातो? असा कोणता वायू आहे ज्या वायूचा उपयोग आपण विजेच्या बल्बमध्ये करतो? Option number 1 argon, option number 2 neon, option number 3 nitrogen आणि ऑप्शन नंबर 4 क्रिप्टॉन. तर आपण विजेच्या बल्बमध्ये जो वीज आहे, विजेच्या बल्बमध्ये आपण काय करतो, आर्गन या धातूचा काय करत असतो उपयोग, या गॅसचा उपयोग काय करत असतो, करत असतो.
त्यानंतरचा प्रश्न आहे पाचवा, कोणते जीवाणू शिंबाधारी वनस्पतीच्या मुळाच्या गाठीत असतात? आता शिंबाधारी म्हणजे ज्या वनस्पतीच्या मुळांना गाठी असतात तर त्याच्यामध्ये कोणते जीवाणू असतात, ते कोणत्या जीवाणू मुळांच्या गाठीमध्ये असतात असा प्रश्न आहे. 1 रायझोबियम, 2 ॲझॅटोबॅक्टर, 3 स्पायरोगायरा, 4 अमिबा. तर शिंबाधारी वनस्पतीमध्ये रायझोबियम असतो, जो की जसं की सोयाबीनच्या खाली ज्या गाठी असतात, सोयाबीनच्या मुळामध्ये अशा मुळांना गाठी असतात, त्या गाठीमध्ये काय असतात, ॲझोटोबॅक्टर म्हणजे रायझोबियम नावाचे काय असतात, सॉरी रायझोबियम नावाचे काय असतात मध्ये बॅक्टेरिया असतात या गुठळ्यामध्ये आणि ते नायट्रोजनना स्थिरीकरण करण्याचं काम करत असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, लोखंडाचे गंजणे ही अभिक्रिया खालील दिलेल्या कुठल्या प्रकारात मोडते? म्हणजे लोखंड आहे ते गंजतं, कशामुळे गंजतं, ते कुठली अभिक्रिया म्हणून ओळखली जाते? 1 उष्मादायी, 2 ऑक्सिडीकरण, 3 क्षपण आणि 4 अपघटन. तर लोखंड हे ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये आल्यामुळे लोखंड काय होतं, ऑक्सिजनच्या सानिध्यामध्ये येऊन काय करतो, गंजायला सुरुवात करतो. त्यावेळेस ऑक्सिडीकरण होतं ऑक्सिजनच्या सानिध्यात येऊन, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, एखाद्या व्यक्तीला सशाने चावा घेतल्यास, एखाद्या व्यक्तीला सशाने चावा घेतल्यास कुठल्या रोगाची लस घ्यावी लागते? एखाद्या व्यक्तीला सशाने चावल्यास कुठल्या रोगाची लस द्यावी लागते? 1 टायफॉइड, 2 इन्फ्लुएन्झा, 3 क्षय, 4 रेबीज. तर सशाने चावा घेतल्यास त्याला रेबीजची लस द्यावी लागते. आपण वरच्या प्रश्नामध्ये बघितलेलं आहे, रेबीज ससा, माकड किंवा कुत्रा चावला असेल तर त्याला रेबीजची लस द्यावीच लागते, त्याच्यामुळे रेबीज हा रोग होतो. त्यानंतरचा प्रश्न आहे क्रमांक 8 आहे, हॅलेचा धूमकेतू 2060 साली दिसणार आहे, तो यापूर्वी कधी दिसला होता? हॅलेचा धूमकेतू 2060 साली दिसणार आहे, तो यापूर्वी कधी दिसला होता? तर हॅलेचा धूमकेतू यापूर्वी ऑप्शन नंबर 1 1980, 2 2000, 3 2005 आणि 4 1990 1980. तर यापैकी 1986ला काय होता, हॅलेचा धूमकेतू पहिल्यांदा दिसला होता, म्हणजे दिसला होता आणि आता तो 2060 मध्ये दिसणार आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 9 आहे, द्रवाचे वायुरूपात स्थित्यंतर होत असताना, द्रवाचे द्रवरूप आहे त्याचं वायुरूपामध्ये, द्रव लिक्विडचं गॅसमध्ये फॉर्म होत आहे, या होण्याच्या स्थित्यंतर होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? जी क्रिया आहे यांच्यामध्ये त्या क्रियेला काय म्हणतात? म्हणजे द्रवरूप आहे त्याचं काय होत आहे, वायुरूपात म्हणजे गॅसमध्ये रूपांतर होत आहे. समजा पाण्याला आपण आग दिली तर पाण्याचं वाफेत रूपांतर होतं, या क्रियेला आपण काय म्हणतो? 1 बाष्पीभवन, 2 उत्कलन, 3 संप्लवन आणि 4 निक्षेपण. तर आपण त्याला बाष्पीभवन म्हणतो, पाण्याची वाफ होते त्याला आपण बाष्पीभवन असं म्हणतो. म्हणून द्रवाचे वायू रूपात होताना काय होतो, बाष्पीभवन जी क्रिया होते त्याला आपण काय म्हणतो, बाष्पीभवन असं म्हणत असतो.
उत्कलन म्हणजे उकळणे, लक्षात असू द्या. त्यानंतर आजचा लास्ट शेवटचा प्रश्न आहे 10, HIV मुळे कोणता आजार होतो? HIV मुळे कोणता आजार होतो? 1 इन्फ्लुएन्झा, 2 पोलिओ, 3 विषमज्वर आणि 4 एड्स. तर HIVचं लॉंग फॉर्म आहे, HIV जे आहे त्याचं लॉंग फॉर्म आहे human immuno virus, human immuno virus. त्याच्यामुळं काय होतो, याच्यामुळं HIVमुळं आपल्याला काय होतो, एड्स होतो, मुळे आजार म्हणतो एड्स होतो. एड्स म्हणजे AIDS, AIDS acquired immuno deficiency syndrome हा त्याचा लॉंग फॉर्म आहे. तर याच्यामुळे आपल्याला कोणता आजार होतो, एड्स होतो. तर अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम हे त्याचं लॉंग फॉर्म आहे आणि HIVचं लॉंग फॉर्म ह्युमन इम्युनो व्हायरस, याच्यामुळं एड्स हा रोग होतो. 1 डिसेंबरला तो साजरा केला जातो, लक्षात हे पण असू द्यावं, 1 डिसेंबरला काय केला जातो, तो सेलिब्रेट केला जातो. हे होते आजचे 10 प्रश्न सेट सी मधले, सेट 3 मधले. पुन्हा भेटूया अशाच नवीन सेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया याच चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये.